हॅलो, नमस्कार. खूप दिवसांनी आली आहे तुमच्या भेटीला. मला वाटतंय मला वाटतंय काय खरं तर हा माझा या वर्षातला म्हणजे दोन हजार पंचवीसमधला पहिलाच व्लॉग असणार आहे. तर आज मी तुमच्याशी एक रेसिपी शेअर करणार आहे. भरपूर दिवसांनी व्लॉग करते. ॲक्च्युली मध्यंतरी थोडासा मूड ऑफ होता व्लॉग करण्यासंदर्भातला, बाकी काय असं नाही. तर थोडा ब्रेक पण घेतला होता, कारण सतत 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 ना व्लॉग, dailyvlog करा, रुटीन तेच तेच झालं होतं, एडिटिंग करा, डोळ्यांची पण वाट लागते आणि थोडी मनस्थिती पण जरा चलबिचल होऊन जाते मग, कारण आपण दुसऱ्या गोष्टींना वेळच नाही देऊ शकत मग आपल्या. सो मी ठरवलंच होतं की ना नाही करणार आहे, दहा पंधरा दिवसचा तरी मला गॅप हवा होता आणि तो मी घेतलेला आहे. आता बघू पुढे कसं काय होतं आहे. सध्या तर गॅप घेतला होता आणि आज असं वाटलं, ॲक्च्युली मला स्वरा म्हटली, कारण ती म्हटली मम्मी तू खूप दिवस झाले व्लॉग नाही बनवला, एडिटिंग करताना नाही दिसत आहे, तिचे पण एक्झाम चालू आहेत. तर म्हटलं यार थोडंसं मूड नाही करत आहे व्लॉग बनवायचा किंवा मग दुसऱ्या गोष्टी काहीतरी कराव्या असं वाटतं आहे. बट ठीक आहे म्हटलं चला आज तर रेसिपी आज करणार होते. आज चिकन चिली मला करायची आहे स्वरासाठी. सो म्हटलं चला त्याची रेसिपी पण शेअर करते, कारण हे काय रोज रोज आपण करत नाही. सो सगळं सामान इकडे प्रिपेअर करून ठेवलेलं आहे मी. <clears throat> Shimla मिर्च आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. डायस पण कट करू शकता चौकोन किंवा मग सरळ सरळसुद्धा कट करू शकता. त्यानंतर ऑनियन कांदा कट करायचा आहे एक मस्तपैकी, तर त्यालाही मस्त साल काढून धुवून त्याचे डायसमध्ये कट करून घ्यायचं, म्हणजे चौकोन चौकोन कांदा कट करून घ्यायचा, म्हणजे ते दिसतानासुद्धा त्यामध्ये प्रेझेंटेशनला छान वाटतं. सो ही सगळी प्रिपरेशन माझी चालू आहे. आणि एक दोन जणांचे मला मेसेज पण आले होते, ताई का बरं व्लॉग करत नाही? म्हटलं नाही करायचं आता, सोडून द्यायचं सगळं. बट मग परत विचार केला नाही, आपण इतकं सगळं केलेलं आहे, इतकी मेहनत घेतलेली आहे, तर बघू आठवड्यातून दोन तीन वेळा. रेग्युलर तर मी नाही करणार आहे, म्हणजे डेली व्लॉग्स तर नाही येणार आता, बट येस आठवड्यातून दोन तीन वेळा व्लॉग टाकण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. सो कांदा, शिमला मिरची आणि दोन मिरच्या स्प्लिट करून घेतलेल्या आहेत. आता हे जे चिकन आहे ना ते मी ऑलरेडी मॅरिनेट करून ठेवलं होतं काही वेळासाठी. तर त्यामध्ये काय नाही, आपले नॉर्मल घरचे मसाले टाकलेले आहेत, मीठ टाकलेले आहे आणि टिक्का मसाला, एवढंच काय ते टाकलेलं आहे. आणि त्याला छानपैकी असं तळून घेते. पहिली जी बॅच आहे ती जास्त क्रिस्पी केलेली आहे, कारण ती अशीच खायची होती आम्हाला वरच्यावर चिकन टिक्कासारखी. सो ती जास्त क्रिस्पी केली आणि नंतरचे जे चिकनचे पीस होते, बोनलेस चिकन आहे, तर ते मग नरम ठेवले थोडेसे स्लो गॅसवर त्यांना तळून घेतलं आणि अशा प्रकारे नरम ठेवले. तुम्हाला फरक दिसू शकतो दोघांमध्ये. सो इथे आपण चिकन चिली करतोय. सो येस, मी सांगत होते की <clears throat> मेसेजसुद्धा केले होते काही जणांनी इंस्टाग्रामवर की व्लॉग का नाही टाकत आहे, तर म्हटलं सध्या कंटाळा आला आहे पण थोड्या दिवसांनी टाकेल. बट मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला माझे कोणत्या प्रकारचे व्लॉग्स नक्कीच बघायला आवडतील. म्हणजे डेली व्लॉग्सला मला असं वाटतं की डेली व्लॉग्स बघायला थोडंसं बोर होतं आहे. मी माझा पर्सनल आणि खरा खरा एक्सपिरियन्स सांगते. बट रेसिपीज वगैरे किंवा माझं शिवणकाम म्हणा किंवा इतर कोणती गोष्ट जर तुम्हाला पाहिजे असेल माझ्याकडून व्हिडिओजमध्ये, तर तुम्ही मला नक्की ती कमेंट करा आवर्जून आणि मग आपण ते करण्याचा प्रयत्न करूया. सो इकडे आता कांदा आणि शिमला मिर्च मी तिकडे परतायला म्हणजे थोडंसं सॉटे करायला ठेवले. यामध्ये लसूण, लाल मिरची, किंचित पाणी घालून, मीठ घालून याची एक आपण चटणीसारखी एक पेस्ट बनवून घेणार आहे, म्हणजे चटणीच बनवून घेणार आहे. जर शेजवान शेजवान सॉस असेल तुमच्याकडे तर तो टाकला तरी काही हरकत नाही. आणि असं थोडंसं जाडच अशी जाडभरड अशी पेस्ट करून घ्यायची आहे. सो कांदा आपला परतला आहे, त्यानंतर मी यामध्ये शिमला मिर्च टाकलेली आहे. आता कसं असतं हे लोखंडी कढईमध्ये करतात ना ते चायनीजवाले, बट आपल्याकडे म्हणजे माझ्याकडे छोटी कढई लोखंडी तळण्यासाठी मी नेहमी वापरते, तुम्ही पाहिलीच असेल तर ती आहे, पण त्यामध्ये हे एवढं सगळं बसणार नव्हतं म्हणून मी यामध्ये करते. आणि स्वराला ना असं खूप असं कडक कांदा किंवा करकरीत असं नाही आवडत, त्याच्यामुळे मी शिजवून घेते, नाही तर फुल गॅसवर याला फक्त आपल्याला सॉटे करायचं आहे पटापट पटापट हलवून. तर इथे आता या दोन्ही गोष्टी टाकून मीठ टाकून मी याला थोडंसं एक दोन मिनटासाठी फक्त वाफ देणार आहे आणि थोडंसं नरम करून घेणार आहे. तोपर्यंत इकडे दुसरी प्रिपरेशन करते, ते म्हणजे आपल्याला यामध्ये लागणार आहे सॉस. तर फर्स्टली डार्क सोया सॉस लागणार आहे, म्हणजे सोया सॉस लागणार आहे दोन ते अडीच चमचे. त्यानंतर चिली सॉस आणि टोमॅटो सॉस, ह्या तीन सॉस लागणार आहेत आणि विनेगरचा आपण वापर करणार आहे. तर जे सॉसेस आहेत त्याला मी एकदाच एका बाउलमध्ये काढून घेते, म्हणजे सारखं सारखं तिथे तीन वेळा टाकायला नको. आणि यांना छान असं मिक्ससुद्धा मिक्ससुद्धा करून घेते, म्हणजे आपल्याला टाकायला इझी जाईल. त्याच्यानंतर दुसरं प्रिपरेशन करायचे ते म्हणजे कॉर्नस्टार्चचं. तर कॉर्नफ्लॉवर इथे घेतलेले दोन अडीच चमचे आणि त्याची एक पातळ अशी स्लरी करायची. आता ही स्लरी एवढी करायची की तुम्हाला ड्राय चिली करायची आहे की थोडंसं ग्रेव्हीवाली चिली करायची आहे, त्यानुसार त्याची क्वांटिटी ठरते. थोडासा टिक्का मसाला आहे माझ्याकडे, तर तो रंग येण्यासाठी त्यामध्ये, कारण त्यामध्ये कॉर्नच असतं, कॉर्नफ्लॉवर असतं आणि रंग टाकलेला असतो, कारण वेगळा असा रंग मी यामध्ये काही टाकणार नाही आहे, जे या पदार्थांमध्ये आहे तेवढाच काय तो. तर याची आपल्याला एकदम पातळ अशी स्लरी करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता किती पातळ केली, कारण कॉर्नफ्लॉवर लगेच घट्ट होतं वाप म्हणजे भांड्यामध्ये पातेल्या याच्यात आपण टाकलं ना पदार्थामध्ये की कॉर्नफ्लॉवर लगेच घट्ट होतं, त्याच्यामुळे त्याला सतत ढवळत पण राहावं लागतं, नाही तर खाली पूर्ण चिकटून जातं.
स्वतः हे शिमला मिर्च कांदा नरम झालेला आहे. ज्या दोन मिरच्या टाकल्या होत्या स्प्लिट करून त्या मी साईडला काढून घेते, कारण नंतर त्या समजणार नाही की शिमला मिर्च आहे की मिरची आहे, तोंडात आली तर वांदे होतील. आणि ही मस्तपैकी आपली चटणी जी केलेली आहे लसणाची तर ती यामध्ये टाकलेली आहे, याने आणखी याचा फ्लेवर इन्हॅन्स होतो. मी आधीसुद्धा सांगितलं शेजवान चटणी जर असेल तर ती टाकली तरी बेस्ट, एकदम मग रिअल टेस्ट अशी येऊन जाते. आता हे मिक्स केलेले सोया सॉस, टोमॅटो सॉस आणि चिली सॉस यामध्ये एकदाच टाकून घेतलेले आहेत, प्रत्येकी दोन दोन चमचे. आणि मस्तपैकी आता फुल गॅस ठेवायचा आणि पटापट पटापट याला शेक करायचं आहे. यानंतर जी आपण स्लरी केलेली आहे कॉर्नफ्लॉवरची, ओके, त्याआधी विनेगर टाकलेलं आहे. सो याला तडका द्यायचा आहे ॲक्च्युली. सो विनेगर टाकल्यावर कसे बबल्स येतात बघा, म्हणजे तडकाच बसतो याला जसा, आणि एक आंबटपणा येतो. सो तुम्ही पाहू शकता इकडे. आणि यानंतर लगेचच यामध्ये टाकायची आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी आणि पटकन सगळं काही मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये चिकनचे पीसेस टाकायचे. तुम्हाला जर म्हणजे मी कालच सोयाबीन चिलीसुद्धा केली होती आणि आज लगेच chicken chilli, तर क्वांटिटी पाण्याची तुम्हाला जेवढी ॲडजस्ट करायची तेवढी. ड्राय चिली करायची असेल तर जास्त पाणी टाकायची आवश्यकता नाही, बट मला ग्रेव्हीची हवी मी आधीच सांगितलं. यामध्ये आता मी जे आपण तळलेलं चिकन आहे ते टाकून दिलेलं आहे. व्हेजवाल्यांना सेम इथपर्यंत प्रोसेस करायची आहे आणि यामध्ये चिकनऐवजी तुम्ही सोयाचे चंक्स टाकू शकता, सेम प्रोसेस अशी. मी जसं की सांगितलं मी कालच केली होती ती आणि आज मी चिकन चिली करते. सो इकडे बस रेडी आहे आपली चिकन चिली. पटकन होते, जास्त काही हे नाही, फक्त आपल्याकडे सामान व्यवस्थित पाहिजे सगळं. आणि मस्त अगदी हॉटेलसारखा रंग आणि टेस्टसुद्धा झाली होती. स्वाद तर घरभर पसरलेला होता, सराला खूप जास्त आवडली ही. आणि मस्त अशी आपली डिश रेडी आहे. कशी झाली आहे नक्की सांगा. आणि यासोबतच हा व्लॉग मी इथेच एंड करते आणि लवकरच प्रयत्न करेल की पुन्हा एकदा एक नवीन व्लॉग घेऊन येण्याचा. तोपर्यंत tata, bye bye, take care. Subscribe करायला विसरू नका. आनंदी राहा. Bye bye. So finally इकडे आपली चिकन चिली रेडी आहे. दाखवते तुम्हाला व्यवस्थित पुन्हा एकदा.